नांदगाव खंडेश्वर नगरपंचायत म्हणजे शहरवासियांच्या डोक्याला ताप झाली आहे. शहरात आज जिकडे तिकडे प्रचंड प्रमाणात समस्या निर्माण झाल्या असून येथे प्रशासन आहे अथवा नाही, मुख्याधिकारी सारखा प्रशासकीय अधिकारी करतो तरी काय असा प्रश्न नागरिकांना पडला आहे. नांदगाव खंडेश्वर शहराला पाणी पुरवठा करणाऱ्या चांदी प्रकल्प यावर्षी शंभर टक्के ओव्हरफ्लो झाला असताना सुद्धा शहरवासियांना चक्क दहा दिवसाआड पाणी पुरवठा करण्यात येत असून सद्यस्थितीत शहरात मुबलक पाणी असतानाही नगरपंचायतचे पाणी पुरवठा करणारे कर्मचारी आपला मनमानी कारभार करीत असून नागरिकांना वेठीस धरत आहे. शहराच्या काही भागात दोन तीन दिवसांनी तर काही भागात चक्क दहा दिवसांनी पाणी पुरवठा करण्यात येतो, पण कर्मचाऱ्यांना जाब विचारण्यासाठी या नगरपंचायतीमध्ये कुणी जबाबदार नसल्याने हे कर्मचारी चांगलेच निर्धवले असल्याचे दिसून येते आणि याकडे नगरपंचायतचे पाणी पुरवठा मुख्याधिकारी व अभियंता याचे कोणत्याही प्रकारचे लक्ष नाही. शहरातील नागरिक पाण्याबाबत ओरडून थकले आहेत. शेवटी यापेक्षा जुनी ग्रामपंचायत बरी असे म्हणण्याची वेळ शहरवासियांवर आलेली आहे. दहा दिवसापर्यंत नागरिकांनी पिण्याचे पाणी साठवून ठेवावे तरी कुठे असा प्रश्न नागरिक उपस्थित करू लागले आहेत. शहरात पाणी टंचाई असली तर समजू शकते, पण मुबलक पाणीसाठा असतानाही नागरिकांच्या भावनेशी खेळ कशाला याचे उत्तर नगरपंचायत प्रशासनाने दिलेले बरे होईल. याकडे आता खुद जिल्हाधिकारी यांनी लक्ष देण्याची मागणी त्रस्त नागरिकांनी केली असून याबाबत नगरपंचायतला जाब विचारण्यासाठी शहरातील सर्वच पक्षांच्या नेत्यांना वेळ नसल्याने येथे नेते आहेत किंवा नाही असा प्रश्न नागरिकांना पडला आहे.
नांदगाव खंडेश्वर या तालुक्याच्या ठिकाणी सात ते दहा दिवसाच्या दरम्यान पर्यंत पाणीपुरवठा हा केला जातो. नांदगाव खंडेश्वरची पाणी समस्या ही तशी जुनी आहे, मात्र त्या ठिकाणी प्रकल्प झाल्यानंतर बाजूला पाणीपुरवठा हा नियमित व्हावा अशी लोकांची अपेक्षा होती. मात्र या ठिकाणी सात दिवस तर कुठे दहा दिवस अशा कालावधीमध्ये या ठिकाणी पाणीपुरवठा होत आहे. पूर्वी ग्रामपंचायत असताना तरी यापेक्षाही सुरळीत पाणीपुरवठा होता, मात्र ही नगरपंचायत झाल्यानंतर या ठिकाणी त्यापेक्षाही वाईट परिस्थिती निर्माण झालेली आहे. अनेक भागामध्ये नियमित पाणीपुरवठा होत नाही आणि काही भागामध्ये कोणत्या कालावधीमध्ये किंवा कोणत्या वेळेमध्ये पाणीपुरवठा केला जाईल याचा कुठलाही वेळापत्रक या ठिकाणी या नगरपंचायतचं नाही. त्यामुळे इथली पाणीपुरवठा व्यवस्था अतिशय विस्कळीत झालेली आहे आणि त्यामुळे पाणी टंचाईला पावसाळ्यामध्ये सुद्धा लोकांना तोंड द्यावं लागलं, अशा प्रकारची भीषण अवस्था ही आहे. त्यामुळे लोकांमध्ये एक प्रकारचा असंतोष निर्माण होत आहे. प्रशासनाबद्दल एक अतिशय संताप या ठिकाणी नागरिक व्यक्त करत आहे. मात्र याची खबरदारी इथले ना लोकप्रतिनिधी घेत आहेत ना इथलं प्रशासन घेत आहे. त्यामुळे लोकांनी न्याय कोणाकडे मागावा अशा प्रकारची अवस्था आज निर्माण झालेली आहे.
पिण्याच्या पाण्यासारख्या महत्त्वाच्या विषयावर शहरात कुणी बोलायला सुद्धा तयार नाहीत, याबाबत आश्चर्य व्यक्त करण्यात येत आहे. आणि पाण्याच्या या समस्येमुळेच या शहराचा विकास खुंटला असून येथील जवळजवळ सर्वच अधिकारी कर्मचारी अमरावती चांदूर रेल्वे आणि नेर परसोपंत येथून दररोज अपडाऊन करत असल्याचे चित्र दिसून येत आहे. या शहराचे शेवटी काही खरे नाही असे नागरिक आता म्हणू लागले आहेत.
नांदगाव खंडेश्वर शहरामध्ये प्रभाग क्रमांक सोळामध्ये सात ते आठ दिवसानंतर पिण्याच्या पाण्याचे नळ येतात. एवढे पिण्याचे प पाणी कोण्या भांड्यात आणि कसे साठवून ठेवावे हा प्रश्न निर्माण झालेला आहे. आणि दर दिवसाला किंवा एक दिवसाला तरी पिण्याचे पाणी यायला पाहिजे अशी नागरिकांची येथील मागणी आहे. पण येथील ह्या प्रश्नावर कोणत्याही लोकप्रतिनिधीचे लक्ष नाही आहे. आम्ही नगरपंचायतमध्ये गेलो असता उडवाउडवीची उत्तरे देतात आणि हे सात ते आठ दिवसाचे पिण्याचे पाणी पण पिण्यास हानिकारक आहे, आरोग्यास चांगले नाही.
उत्तम ब्राह्मणवाडेसह उमेश चव्हाण, विदर्भ न्यूज, नांदगाव खंडेश्वर.